अंबरनाथमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 11 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली आहे. अंबरनाथ पश्चिमच्या खडी मशीन परिसरात ही घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतले आहे. धक्कादायक बाब म्हणजे बलात्कार करणारा आरोपी सुद्धा अल्पवयीन असून यापैकी 4 आरोपी अल्पवयीन असून त्यात एका मुलीचा देखील समावेश आहे. 12 जुलै रोजी अंबिवलीमध्ये राहणारी 11 वर्षाची मुलगी आपल्या आजीसोबत अंबरनाथमध्ये आली होती. यावेळी रस्त्यावरून जात असताना मुलगी आजीचा हात सोडून निघून गेली. दिवसभर ती अंबरनाथमध्ये इकडे तिकडे फिरली. त्यानंतर या मुलीला 13 वर्षाची मुलगी भेटली. ही मुलगी पीडित मुलीला अंबरनाथच्या खडी मशीन परिसरात घेऊन गेली. या ठिकाणी एका मुलाने या मुलीवर रिक्षामध्ये बलात्कार केला. पीडित मुलीच्या वडिलांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये मुलगी हरवल्याची तक्रार दाखल केली होती. यानंतर पोलिसांनी तात्काळ या मुलीचा शोध घेतला असता ती अंबरनाथ रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या असून अल्पवयीन आरोपीची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. तर अन्य 2 आरोपींना न्यायालयाने 18 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, असे अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी माहिती दिली.
फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात 12 तारखेला एक अल्पवयीन मुलगी तिच्या आजीचा हात सोडून निघून गेली होती, 11 वर्षाची, आणि ती दिवसभर इकडे तिकडे भटकल्यानंतर ती अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीत खडी मशीन बुवापाडा या साईडला काही एक तिची 13 वर्षाची एक दुसरी विधी संघर्षग्रस्त मुलगी तिला त्या साईडला घेऊन गेली आणि त्या ठिकाणी तिच्यावर एका मुलाने जबरी संभोग केला, रिक्षामध्ये जबरी संभोग केला. सदर प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनला तिच्या वडिलांनी मुलगी आईचा हात सोडून निघून गेल्याबाबत सांगितलं असता अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ त्या मुलीचा शोधाशोध केला. ती मुलगी स्टेशन परिसरात मिळून आली आणि तिला चौकशी केल्यानंतर हा झाला प्रकार त्या मुलीकडून समजल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून सदर प्रकरणी.